ऐन होळीसारख्या सणाच्या दिवशी सिडकोतील शुभम पार्क येथील जोसेफ चर्च समोर 19 वर्षीय सुमित सुनील देवरे याची चौघांनी धारधार शस्त्रानं हत्या केली. सुमित हा आत्ते बहिणीच्या लग्नासाठी नाशिकला आला होता. हल्लेखोर अरुण वैरागर आणि त्याच्या साथीदारांनी सुमितला घटनास्थळी बोलावून घेतले आणि त्याची हत्या केली होती. या प्रकरणाचा तपास करताना अंबड पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकानं 8 तासांच्या आत अरुण वैरागर, त्याचा साथीदार प्रसाद रेवगडे आणि इतर दोघांना अटक केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील पवार, जयंत शिरसाट, किरण रौंदळे, दीपक बागुल, उपनिरीक्षक संदेश पाडवी यांच्यासह पथकानं ही कामगिरी केली.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी ज्युवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.